साहेब, आज अकोले पंचायत समितीचं गणांचं आरक्षण पार पडलं, की कोणकोणते गण राखीव झाले, काय माहिती सांगा?
आज आपण उपजिल्हाधिकारी श्री अनुपसिंग यादव या साहेबांच्या नियंत्रणाखाली पंचायत समिती गणाचं आरक्षण काढलं. त्या आरक्षणाच्या बेसिसवर मी आपल्याला सांगू इच्छितो की सर्वप्रथम अनुसूचित जाती यासाठी कोतुळ हा गण आरक्षित झाला आहे आणि तो व्यक्तीसाठी गेला आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी आपले बारापैकी सहा गण आरक्षित झालेत. मवेशी, वारंघुशी, सातेवाडी, खिरविरे, राजूर, समशेरपूर. त्यापैकी तीन महिलांसाठी आरक्षित आहेत, मवेशी, सातेवाडी आणि खिरविरे. यानंतर नामाप्रसाठी तीन गण आरक्षित आहेत, धामणगाव आवारी, धुमाळवाडी आणि गणोरे. त्यापैकी दोन गण महिलांसाठी आरक्षित झालेत, धामणगाव आवारी आणि गणोरे हे नामाप्र महिलेसाठी आरक्षित झालेत. यानंतर सर्वसाधारणसाठी देवठाण आणि ब्राह्मणवाडा हे दोन गण आहेत. त्यापैकी ब्राह्मणवाडा हा गण सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाला आहे. धन्यवाद.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.